कुठे?
तिथं घरी.
केवढं आहे?
ए, पळा.
चला रे, साप निघालाय साप.
काय बघायची?
कॅमेरा लेके भाग रहे
ए, बघायची काय साप तुम्हाला?
साप बघायचा सर, साप साप.
होय,
साप बघायचं साप. शूट सोडून आम्हाला साप बघायला जायचंय.
तुम्हाला काय ही एक्साइटमेंट आहे का? तुला तर दिसायचा बी नाही.
चष्मा घालून चला.
हे काय ह्या लाकडान काय
ती गावात काढा साईडला.
काढा ना,
मला नाही यायचं.
त्याच्यात आहे का?
हा, ह्याच्यात आहे.
वरदाजी कुठे करायला गेलेलं?
इकडून हो ना सगळे, एक एकूण काय ऋषी, इकडून हो ना तू. इकडून हो. आणि ती गावात पालथं करा इकडं.
मला तर बेवच वाटतं.
ही पोरग आहे ना इकडं करा. ए, समर्थ. इकडून हो. तिकडून तिकडून.
हाय का हर्षद पण?
हाय हाय.
हो.
लागला ये, कुठंच गेला नाही.
लागला त्या पोरींकडे दे, त्यातले बेतार कोण नाही बघा.
हा, त्याच्या खाली.
होयो.
हो बाई, इकडे काय?
शेणावर पाय पडलं तरी बी वाटतंय.
बघा बरं का, पळण बरं का, लय दामिनी चपळ आहे बरं का.
जाऊ जाऊ का नको, ही काय बिया दाखवते?
ह्याच्या खाली बघ, हो, ह्याच्या खाली, ह्याच्या खाली. इकडं अलीकडल्या.
मी आहे द्या ना पेटून, त्या पेटून द्यायला काय अडचण आहे तुम्हाला?
राजा आणून ही पेटवायला.
पेटून द्यायला काय अडचण आहे?
तिकडून पेटून देऊ
अय, आण रे पेटवायला खरं काहीतरी.
ये बाल्या बाबा.
हा
इकडे आहे केबल. ओ, आज सोमवार आहे, तसं काय करू नका. काय नाही दामिनी.
मॅडम, त्याची पप्पी घ्या जाऊन जा.
पलीकडून हो ना तू. सोमवार आहे आज, सोमवारच्या दिवशी असं नाही काय करायचं.
काय?
तू पलीकडून हो, मग तिकडून पळून जाईल ती बिळात.
हॅलो, कुठे इथं?
जाऊ नका देऊ. हा, त्याच्यातच आहे बरं का.
इकडे येऊ घरा मागे.
मॅडम उचकान ती काय आहे.
इकडे बंद आहे सीधा.
लक्ष नको देऊ. हा ते बा इकडे तिकडे नको लक्ष देऊ, तिकडे पुढं मोड मोड मोडायचं का थोडं?
ते पण हे व्हायला ना मोठं हे.
ए, ते बांबू मोडायचा का?
दाम.
कोणता?
येऊ थोडा मोड मोड.
हा.
आई एवढं जर मारलं जाईन बरोबर.
दिसत ना इथं गाच पण नाही दारात बंद आहे.
आणि सोमवार आहे सर आज. हा.
तिथं आहे.
नाही नाही, पण मारतं कशा त्यांनी काही चावलं.
नाही मारायचं नाही बाबा.
चालली आमची प्रोसेस, तुम्ही काय करताय? अहो, मी कधी आयुष्यात मारला नाही.
एवढा
नाही नाही, कोण नाही. हा मी नितीनदाजी, मी पकीदाजी.
ती जवळ पार खाली बुडापर्यंत लागत नाही ना तवर ते बाहेर निघणार नाही.
मला पण असं माहिती तिकडे पलीकडे गेला का असेल तो.
जा गेला नाही नजरेच्या बाहेर नाही गेला.
गेलाय का नाही? आम्ही उचकीत बसायचो मोकराम.
नाही नाही, त्याच्यातच आहे. अगं, हे कोण बघा, बाटली कोण बघा इथं. पळण बरं का तेव्हा निघाले सारखी.
अरे ते छोटीशा छोट्या दगडाखाली सुद्धा बसू शकतो, इतकं पाप आहे.
तिथं आलता बाहेर तो.
कधी?
बघ ना ऋषी, काढ ना त्यांनी.
गाडी घेऊ का?
लय मजबूत आहे सर, मजबूत आहे म्हणतोय.
हा पांग.
त्याने मरतच नसतो सगळ्यात महत्वाचं. पण चला, हे असल्या बांबूनी बिंबुनी
हा हा, त्यांनी मारा.
ह्याने असल्या ह्याने नसतो मग.
अ सचिन भाऊ छपाटी घ्या ना पलीकडून.
ए, हर्षल मारायला तयार आहे, आपण मारणार नाही हं.
आहे मी माराय, मला काय नाही.
धामीन आहे का?
उंदीर खाली.
ते काय मारायसाठी दिलेलं ना. कसली मोठी असते आम्ही.
चावत नाही ती.
कोणची चावला उतरत नाही.
होय सर, तुम्ही ह्या साईडने मारा, ते तुमच्या अंगावर तिकडनं लोटतात.
नाही का?
सगळ्यात बेकार. शक्यतो चावतच नाही ती.
अहो, दामी नसते बरं का, भिऊ नका अजिबात, नागतीक नाही. लय मोठं आहे का?
अहो, नाही झालं, हे उचलायचं पाहिजे ना.
तर त्याच्या खाली
तू बघितलाय का कधी? किती लांब असन? असं हात करून दाखव.
बाहेर मग किती होतं काय?
सम्राट, तू बघितलाय?
तो अंडी घालतोय काय?
अरे निघालं की निघालं की असं पुढं.
अगोदर याच्यात थोडं थोडं दमा दमा घ्या.
ते धरतात बरं का डायरेक्ट.
ए गप्पा आहे तू. हे फेकवाले का बस.
हो, मी काय सांगते ऋषी, पलीकडे तिथं बिळ आहे तर बिळात जायचं, पलीकडे हो ना. अगं, इकडं इथं बिळ आहे, वर.
मला लक्ष द्या ना तुम्ही तिकडं.
असू दे की तिकडं तिकडे जाऊ दे, बिळात गेले जाऊ.
गेला तर गेला.
तुम्ही बघितलाय?
त्यांनी काय व्हायचं? काय आहे सर?
भीत.
सर, एखादा कोमात जाईन डायरेक्ट, सोपा विषय नाही.
होय, तुम्ही बघितलाय?
हा.
केवढा आहे?
चांगला मोठा आहे.
गेला राव, नाही राहिला इथं.
नाही हाय, तुम्ही हे करू नका, जायला गेला बिला. मला गेला नाही
तुला दिसला का?
खाली थांबा की एक मिनिट. ए, ए, आता थांबा की केलं.
ए, कालवा बंद करा बरं.
तुम्ही त्यांच्या नादी नका, हे गवत इकडे घ्या, म्हणजे मारायला सापडून आधी.
कालवा बंद करा बरं तुमचा.
हे सगळं गवत.
दिसला का तुला?
हा, मला दिसला, मला
नाही दिसला मला.
हा, आता
दिसला. हाय,
अरे थांबा की एक मिनिट, तुम्ही काम कमी कालवा जास्त करताय.
वर घेतलेलं.
कोण? मी वय.
पुढे बघ.
वर आहे आता. फोन ती साईडला काढा. हा, ही बरोबर करते, त्यांना बरोबर माहिती.
त्यांचा जन्म साप पकडायला झालं
हा, आता दमा दमाने काढा बर का. हा, त्याच्या खालीच बसलेला आहे बर का, तुम्ही व्यवस्थित मारा.
ह्याच्या ते.
आता सगळा दिसला
हा, दिसला. उचलला होता डायरेक्ट, उचलला होता जागेवर, उचलला होता.
तेव्हा. हा,
मागे सारखा
हे
पप्पू पलीकडून येणार हा तिथं, कारण की तिकडूनच घुसलेला आहे ह्याच्यात.
पोरींला कुठं पळत सुद्धा नाही यायचं.
पाठीने बर का.
इकडे या की.
ऋषी, इकडे तिकडे बघू नको. ऋषी, ऋषी, तिकडून हो ना तू, तिकडून मारायला. ओ, त्यांचं काय नाव आहे? इकडून जा ना तुम्ही. ते तिकडं निघाल्यावर इकडं काय करता तुम्ही?
थांबा की.
ऋषी, हो बर पलीकडून.
लय बघ वाटलाय का तुम्हाला बी?
सगळ्यात महत्वाचं मारलाच नाही.
हा, म्हणून बघायचं ना.
फर्स्ट टाइम बघायला लागली.
मला बघू द्या तर खरं. ते बघ दिसलाच नाही
नाही, मला दिसला.
हाय हाय हाय, लय मोठा आहे.
अजून एकदा पण.
यांनी आता दोन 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 चार जणांनी बघितलाय म्हणले हो.
भयानक दाखव. ते काळ नाही सगळे.
होय,
एक जण उचल आधी.
या दोन चार.
उचलून घ्या हाताने.
हा, हाताने उचल, हाताने. काय येणार आहे?
नाही नाही, तिकडे त्या बाबाला गुत्त्याला अरे. सर, लागन ना हो त्याला. हा ना, एवढं जोरदार फेकताय तुम्ही, लागन त्याला असं म्हणते मग काय.
हा, थोडंच राहिले.
नितीन सर, इथं बघ, दिसला दिसला. मला नाही दिसला. मला दिसला. ए, दिसला, मला पण दिसला दिसला दिसला.
हा, कुठे दाखव ना.
दोघं सर, दोघं तो.
अय, मला नाही दिसला. अय, कुठे?
कुठं गेला?
अय यार, मी तिकडे चाललोय पण दिसला नाही मला अजून. अय, गेला का काय? तुम्हाला दिसला?
नाही दिसला. कुठे गेला पण?
आता अवघड आहे, त्या काट्यात एवढ्या मोठ्या गेलाय म्हणलं. होय, गेला का? तुम्ही सगळ्यांनी बघितला? आता एवढा पळाला त्यो. नाही दिसायचा. जाऊ दे आता, काय सापडायचं लक्ष दिवसा.
म्हणते मी सगळं पाहिला, कोंबड्या वरडत म्हणून पाहिला, उभा राहून पाहिला ते कसताना गेलेला.
मी नाही बघितलं. समुदाला इतका
तुला दिसला मग काय बघत होती दिसता पा? हा,
ब्लॅक कलरचा होता, एवढा मोठा असेल सर, एवढा.
तो बघितला?
हा, तिकडे गेला पळत त्या काटा कुटांमध्ये आणि डायरेक्ट पाया झार.
तुम्हाला दिसला?
हा, लय मोठा होता.
हे खोट, ही खोट आहे, ही खोट आहे.
हे खोट आहे, हे खोट आहे.
काळा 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 होता.
लास्टला आम्ही दोघींनीच बघितलंय.
सुपा एवढी दाढी एवढं जाऊन दिला वाघ एवढ्यानी.
एवढा फास्ट पळत गेला ना तो.
हा होय, काय खरं आहे रे? गड एवढा गडी आणि सुपा एवढी दाढी आणि खुशाल जाऊन दिला एवढ्या पाच सहा जणांनी तुम्ही.
मग मारायचं कशाला त्याला?
सोमवार होता, सगळे आता ही पुरी म्हणे असं.
मग निदान दर्शन तरी घ्यायचं नाही तर
मारायचं नाही.
हा
उचकायचा नव्हता होता नाक.
नाही मारती.
हा,
काशी घालावं लागती माहिती का?
अहो, हे काळा म्हणल्यापासून ते उचकलाय.
हा.
ते काळा म्हणल्यापासून साप पळालाय.
तू बघितला?
हा, मला तर काही दिसलं नाही.
तू बघितला? दिसलाच ना
मला दिसा.
यांना दिसला, या पुरीला दिसला.
इथून गेला पळत.
आम्ही दोघींनी बघितला लास्टला पार.
अहो, या दात येताना इथं इथं माणूस होतो तो डायरेक्ट तिकडे.
बरं, हा, तुम्हाला सगळ्याला दिसला जाता परत?
फास्ट गेला ना तो लिमिट.
10 मिनिट होते ते, त्याच्यामुळे हे झालं.
हा, स्पष्ट.
काय नाही, पेट्रोल वगैरे थोडंफार शिडका त्याच्या वासाने ते राहत.
किती किती मोठा असेल? लांब म्हण. होय हो, लय लांब आहे मग.
त्याच्या वास.
मग आता मी काय मला दाखवायचं होतं पण दिसलाच नाही.
वासाने.
हा ना राव, लय मोठा होता, दाखवायला पाहिजे होता.
काय काटे मोडले हाताने, उचकीत बसलो कवर.
काय होय, रोज येते काय?
बे चला चला, होय चला.
हा, मग काय गावात नसती गावात ती.
अयो.
इंदाई आमच्या इथे आहे ना.
हा.